हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भाऊ बहिणींनो, उशीर झाला जरा, उशिरा व्हिडिओ टाकती. हो का, शिवण्याची भांडी कुंडी मांडली शिवण्याने इथं. मी बसली इथं बाहेर हवेशीर. हो का, शिवण्याचा खेळ चालू आहे. काय खेळ चाललाय? भांडी कुंडी. हो का, भांडी कुंडी. आणि मी बसली इथं हवेशीर आणि बहिणी बहिणींचा चाललाय स्वयंपाक, बहिणी बहिणींचा. तर आता मगाशी मी एक म्हणजे सकाळी, सकाळी नाही, दुपारा दुपारा तुमचं दाजी कामावर जायच्या टायमाला एक मी दुपारा 2-2:30च्या सुमारात एक व्हिडिओ टाकला. तर त्याच्यावर मला बऱ्याच लोकांच्या अशा म्हणजे बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत. आता कुणी सांगितलंय की गुरुवारचं खाल्लं, कोणी म्हणतंय की ही आई मेली तर हिला आनंद झालाय, म्हणजे असं बरंच बरंच काय काय, हिज परत हिच्या पुरी आमकं करणार तमकं करणार, म्हणजे बरंच काय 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 अशा कमेंट केल्यात. तर पहिला प्रश्नाचं उत्तर तर मी देणार की काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की गुरुवारचं वशाट खाल्लं. तर भाऊ बहिणींनो, मी गुरुवार कधी पाळलेला नाही. मी गुरुवारचं खाती, मी फक्त सोमवार पाळती. मी सांगते, मी म्हणजे सगळ्यांना सांगते. आणि एक तर विषय असा होतोय की ज्या दिवशी मी काय म्हणजे असं काहीतरी खाईल ना वशात, त्या दिवशी नेमकं काय नाही काय प्रॉब्लेम म्हणजे व्हिडिओ बघणाऱ्या भाऊ बहिणींना दिसत्यात. व्हिडिओ बघणारी जी भाऊ बहीण आहे ना, ती मी ज्या दिवशी खाईल. आणि एकतर म्हणजे आमच्यात असं काय वशाट मशाट नसतं. आम्ही वांग्या बटाट्याशिवाय दुसरं काय एवढं खात नाही. शिवण्याला माहित आहे. शिवण्या, आपण काय खातो?
वांग बटाटो.
हा, मांसाहार आपल्या आमच्यात जास्त नसतंय भाऊ बहिणींनो. आणि कधीच्या काळी काय खाल्लं तर ही <laughs> कमेंट करणारी पार वकून पाडायची गत करते ती, काय सांगायचंय. तर आता काय यांचं म्हणणं आहे की आई वारली म्हणून हिला भरपूर असं आनंद झालाय की पैसे घालवावं लागल त्याला म्हणून आहे ना, आई हिला आहे ना आनंद झालाय, नाचती काय गाती काय. तर एक त्या बाईला मला सांगायचंय की ज्या बाईने ही अशी कमेंट केली ना की आई मेलेले, म्हणजे आई मेली आणि हिला भरपूर आनंद झालाय, नाचती गाती का तर हिला पैसे घालवावं लागतील म्हणून. तर आता विषय तर तुम्हाला सांगायचा झाला तर काही लोकांनी स्पष्ट केलेलं आहे की मी आईला पैसे खर्च केलेलं नाहीत, मी आईला देत घेत नव्हती, मी आईचं बघत नव्हती. काही लोकांनी तर स्पष्ट केलेलंच आहे, त्याच्यामुळं मला सांगायची गरज नाही. मग मला जर कुठल्या गोष्टीचा त्रास पडत नव्हता तर विषय येतच नाही मला आई मेलेल्याचा कुठल्या गोष्टीचा आनंद व्हायला. आणि जर तुमच्या म्हणण्याने जर वाटत असेल की मला आनंद झालाय तर हो झालाय. मी कुणाच्याही तोंडाला हात लावणार नाही आता.
ज्या ज्या जसं विचार येतं ना भाऊ बहिणीनं, त्याचं ती विचार मांडणार आहे, तर त्याच्यामुळं मी सोडून दिलेलं आहे. आणि मी एकतर जी माझ्या म्हणजे मला ज्या वेळेस लोक काय वाईट कमेंट करतात ना, आणि मला वाईट कमेंट केल्यावर माझे म्हणजे माझ्या साईडनं मला एक कमेंटला उत्तर देतं बघा, कोण आहे मला माहीत नाही, YAM म्हणून, ताई असू द्या, मावशी असू द्या, कुणी पण असू द्या, पण मी त्यांचं मनापासून आभार मानीन. कारण की ती ज्या बी वेळेस माझ्याबद्दल कुणी मला वाईट बोलल ना, त्यावेळेस आहे ना ती तिथं जाऊन कमेंटला त्या उत्तर देतात. आणि ह्याच्या आधी पण ते रिया सरेकर म्हणून एक ताई होत्या, कोण होत्या त्या पण, म्हणजे बऱ्याच बहिणी अशा आहेत की माझ्याबद्दल जर एखादं माणूस वाईट बोलायला लागलं ना, तर त्याच्याबद्दल जाऊन तिथं वाईट कमेंट करतात. मग नाही म्हणजे त्या वाईट कमेंटला त्या रिप्लाय देतात. ती माझ्या साईडनं बोलतात. मी म्हणत नाही तुम्ही माझं चुकलं तर तुम्ही माझी साईड घ्या, पण जिथं आता मी गुरुवार पाळत नाही भाऊ बहिणींनो, मी गुरुवार पाळलेलं नाही आणि कधीच्या काळी मी आणून खाल्लेलं आहे. राहिली गोष्ट तर माझ्या खाण्याची, सगळीच खात्यात, कुणी नाही असं नाही, पण विषय असा आहे की माझं दिसतं जगाचं दिसत नाही, विषय असा आहे. आणि मी दोनच घास खाल्लं, काय म्हणतात दोन घास म्हणजे दोनच ती कोंबडीचं पाय खाल्लं, पण माझा वकायची गत केली काय लोकांनी, वकून पडायची गत केली. म्हणजे माझी परत त्याच्यावर इच्छा व्हावा का नाही व्हावा अशी गमत आहे. त्याच्यामुळं हो का वशाट मशाट तर मी भाऊ बहिणीनं जास्त खातच नाही शक्यतो. आणि कधी खायला जावं मग इच्छा करून तर हो का ह्या लोकांचं असं आहे. म्हणजे माझं तर आहे ना कसं झालं माहिती आहे का, खाणं पिणं सुद्धा अवघड झालंय. व्हिडिओच्या दौरान आता मी एक व्हिडिओ काढते म्हणून हा मला फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय विचार करतंय. आता मला काय म्हणायचं भाऊ बहिणींनो, कुणाचं नियम कुणी कुणावर लागू करू नाही. राहिली गोष्ट तर खाण्यापिण्याची, देव काय म्हणत नाही की तुम्ही खाऊ नका काय, देवाचं म्हणणं काय आहे, खा प्या पण माझं नाव घ्या. राहिली गोष्ट तर मी ज्या देवाला म्हणजे मी अंतकरणातून मानते त्या देवाचा वार मी पाळते, ज्या देवाला मी मानते ती ज्या ज्या त्याच्या इच्छेप्रमाणे जे ती ज्या त्या देवावर श्रद्धा भक्ती ठेवत्यात. मग मला काय म्हणायचंय, असं आहे का मी जे दिवस पाळल तो पुढच्या माणसाने पण पाळला पाहिजे? नाही. प्रत्येकाच्या जीवनातला म्हणजे एक आपलं आपल्या जीवनातला आपल्याला कोणता वार पाळायचा, कोणत्या वारी काय करायचं, ही ज्याची त्याची इच्छानुसार सगळ्या गोष्टी असते त्या. मग कुणी कुणाचा नियम कुणावर लागू करू नये मला असं वाटतंय, एवढंच म्हणायचंय. आणि मी जी करते ना ती मी दाखवत असते. मी काय तुम्हाला खाऊन पिऊन नकटीच्या आणा वाहणार नाही की मी गुरुवारचं खात नाही. <laughs> काय टायमाला मी गुरुवारचं खात बी नाही आणि काय टायमाला आलं मनाला तर खाती बी, खाते बी.
असं आहे वशाट मशाट खायला आहे ना, एक तर रोज खात नाही मी वशाट मशाट. कवा तरी खाल्लंय तर खाऊ द्या, पचू द्या मला. मला उचमळायला लागलं या, जसं मला त्या कमेंट <laughs> यायला लागल्यात ना, अक्षरशः मला उचमळायला लागलं. म्हण काय सांगायचं भाऊ बहिणीनं, यो किडूक किडूक किडक तसलं किडू खाया. ती ही नसत्यात का तसली किड, हो का हो का हो का, ही लय बेकार असली किडक. तर चला आज मस्तपैकी असा बेत बनवायचा चाललाय. तर एका बाईचं म्हणणं होतं की ही ही ज्या पुरी हिला आहेत ना बघणार नाही तर माझ्या पुरींचं टेन्शन आणि मला बघण्याचं टेन्शन त्या बाईनी नाही घ्यावं असं मला वाटतंय भाऊ बहिणीनं. कारण की मी अजून म्हातारी नाही तरी माझ्या पुरी मला आयतं जेवण आणून देत्यात. राहिला विषय तर मला बघण्याचा, म्हातारपणाची चिंता मी करत नाही, म्हातारपणाची चिंता मी करत नाही. माझ्या हाय ह्या जीवनात माझ्या पुरी माझ्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देतात आणि मी त्यांच्यासाठी जीवाचं रान करते. ही बस कापी आहे. पुढची म्हातारपणाची अपेक्षा मी करत नाही. ते मला बघत्यात का मला काय म्हणतात काय होईल ही पुढचं मी बघत नाही. पुढचं पुढं बघू. आता सध्या तर मला बघत्यात आहे ना, ह्यात मी समाधानी आहे. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, आता सध्या तर पुरी मला बघतात ना, ह्यात मी समाधानी आहे. पुढचं पुढं बघू, पुढं मला बघतेल का टाकून देते ते पुढचं पुढं बघू. आता सध्या तर बघतात ना, आता सध्या मला आयतं जेवण आहे, आयतं बसल्या जाग्या हो का. इथं चटाईवर जर बसली ना तर इथं जेवण येतंय मला पाण्याच्या बाटलीपासून, पाण्याची बाटली सुद्धा आयती येते. आणि आमच्या शिवण्याने हो का परपंच मांडलेला आहे. ती ट्रेनिंग येते या, ट्रेनिंग येते आता शिवण्या. बायडा त्यो, ए बायडा त्या, ए बायडा त्यो, अय बायडा त्या, झोपली का काय, झोपली का काय कोणास ठाव, जागीच असेल, तिला ऐकायलाच जाईना काय ना. तर बसली भावा बहिणीनं, तुमचं दाजी गेलं कामाला, त्यांची तब्येत खराब होती, जाऊ नका म्हणलं होतं तरी गेले. तर या काल त्यांनी कांदा आहे ना असा ओतला होता, म्हणजे कांदा भरला ना ती गोण्या भरल्या आणि त्याच्यातली धूळ आहे ना नाकात जाऊन मग त्यांना म्हणजे तुमच्या दाजींना पण आणि जेवढी कामं होती दोघं तिघ जण त्यांना पण ती नाकात धूळ जाऊन आहे ना त्याची ॲलर्जी झाली आणि नाकातून पाणी गळायला लागलं, डोकं दुखायला लागलं, सर्दी थंडी ताप आला. तरी पण आज गोळ्या खाऊन तुमचं दाजी कामावर हजर झाले ते गेले ते. त्यांना म्हणलं होतं आज जाऊ नका तुम्ही, आजच्या दिवस आराम करा, कारण की ताप थंडी आल्यावर डोकं ही दुखत असल्यावर गोण्या कशा वाहणार. पण दाजीनं ऐकलं नाही तुमच्या, गेलं कामावर तरी पण. म्हणलं आता नाही काय जास्त मी पण बोलत, चालल्यात तर जाऊन द्या. आणि मी पण आता शिलाई मशीनवर काय आज मी फक्त एकच जम्पर शिवला, परत काय बसली नाही शिलाई मशीनवर. निवांत आराम केला भाऊ बहिणींनो. आणि बसली हो का. सकाळी म्हणलं होतं म्हणजे येणार होती लाईव्ह, आता सिव्हिल साईटनं ॲडमिशन घ्यायचं चाललं होतं ना, म्हणजे सिव्हिल साईटनं PUला ॲडमिशन बघू आता. कॉम्प्युटर इंजिनियरला पण दिलेलं आहे, म्हणजे कॉम्प्युटर इंजिनियरला पण दिलेलं आहे नाव, पण लागतंय का नाही नंबर काय माहिती, बघू जिथं नंबर लागेल तिथं घेऊ. अवघड जाऊ नाही तर सोपं जाऊ, जे नशिबात असेल ते घडेल. जसं दहावीचं मी कसं तुम्हाला सांगितलं होतं, जे नशिबात असेल ते होईल. PUच्या बाबतीत देवावर मी सगळा विश्वास सोडून देते भाऊ बहिणींनो, भोलेनाथावर. आणि माझ्या भोलेनाथाने आजपर्यंत माझ्याबरोबर वाईट काय होऊ दिलं नाही. भरपूर माझी परीक्षा घेतली, पण प्रत्येक परीक्षेत मला आहे ना साथ दिली आणि त्यातून मला बाहेर काढली पास करून माझ्या भोलेनाथाने. त्याच्यामुळं माझ्या भोलेनाथावर माझा पूर्ण विश्वास आहे. जी बी माझ्याबरोबर काही बी गोष्ट घडते ना ती चांगल्यासाठी. मी कुठली बी माझ्या जीवनातलं सुख असू द्या दुःख असू द्या, मी चांगल्यासाठी धरून ती चालत असते. माझ्या जीवनात काही दुःख जरी आलं ना तरी ती मी म्हणते मी माझ्या चांगल्यासाठी घडलं. माझ्याबद्दल कुणी वाईट जरी केलं ना तरी पण मी ती म्हणते माझ्या चांगल्यासाठी घडलं, माझ्या भल्यासाठी. कारण की जीवनात सुखदुःखी चालूच राहतं प्रत्येकाच्या, आपल्याच नाही प्रत्येकाच्या जीवनात सुखदुःखी चालूच राहतं. मग सुख दुःख ही सगळं जीवनातलं भोगावं लागतं. त्याच्यामुळं जीवनात सुख म्हणजे सुखच येणार नाही आणि दुःख म्हणजे दुःखच येणार नाही. आणि प्रत्येक प्रत्येक गोष्ट येते ना ती आपल्या भल्यासाठीच येत असते. दुःख जर आलं ना आपल्या जीवनात ती पण आपल्या भल्यासाठीच असतं, कारण की त्या दुःखातून माणूस भरपूर काही शिकून जातो. त्याच्यामुळं मी एवढा विचार करत नाही आणि माझ्या सांभाळण्याची न सांभाळण्याची एवढी चिंता कोणी करू नये. देवाने मला देवाला आहे माझी काळजी, देव बघल माझं. देवाने माझी जबाबदारी कवाच घेतलेली आहे. ज्यावेळेस मला टाकून दिलं म्हणजे एकटी पडली होती त्याच वेळेस माझ्या भोलेनाथांनी माझी जबाबदारी घेतलेली आहे प्रत्येक गोष्टीची. मला गरज नाही कुणाच्या ह्याची, सांगण्याची, कोण कोणाला सांभाळल, कोण कोणाला सांभाळणार नाही. कारण की मी प्रत्येक माझ्या भोलेनाथाने माझी परीक्षा घेतलेली आहे, त्याच्यातून माझ्या भोलेनाथाने साथ देऊन मला बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामुळं मला कोणी सांगू नका आणि कमेंट करताना जरा विचार करावा माणसाने की आपण काय बोलतोय. आणि कोणाचा नियम कोणावर लागू करू नका. कोण कोणाच्या हाताखालची कटपुतली नाही. जसा पुढचा माणूस म्हणाल तसं जीवन जगायला. जर मी उद्या तुमच्यावर कोणता नियम जर माझा लागू केला तर तुम्ही पाळणार का? जे मला हे वाईट वाईट कमेंट करते ती ही लोक, जी असं झालं तसं झालं. माझं नाचलेलं ह्यांना खपत नाही, मी नटलेलं ह्यांना खपत नाही, मी वंगाळ राहिलेलं ह्यांना खपत नाही, मी आंघोळ केलेली ह्यांना खपत नाही, मी आंघोळ नाही केलेली ह्यांना खपत नाही, मी खाल्लेलं ह्यांना खपत नाही, मी नाही खाल्लेलं ह्यांना खपत नाही. ह्यांना खपतं काय माझं एवढं सांगा. मी हसलेलं ह्यांना खपत नाही, मी रडलेलं ह्यांना खपत नाही. मी रडली तरी ह्यांना त्रास होतो, मी हसली तरी ह्यांना त्रास होतो, मी नाचली तरी ह्यांना त्रास होतो, माझ्या नवऱ्याबरोबर माझं भांडण झालं तरी ह्यांना त्रास होतो, माझ्या नवऱ्याबरोबर मी प्रेमाने राहिली तरी ह्यांना त्रास होतो, माझ्या लेकरांनी मला खायला घातलं तरी ह्यांना त्रास होतो, माझ्या लेकरं नाही सांभाळणार तरी ह्यांना त्रास होईल. म्हणजे नेमकं करायचं काय? विचार करायची गोष्ट आहे. तर विचार करायचा तर मी सोडून दिलेला आहे, बऱ्याच दिवस झालं. विचार करायचं तर मी बऱ्याच दिवस झालं सोडून दिलेलं आहे, म्हणून तर मी हसून खेळून राहते. लय दिवसापासून मी विचार करायचा सोडून दिलेला आहे. कुणाचा विचार करायचा नाही. ज्या दिवशी रडू वाटेल ना त्या दिवशी रडायचं, ज्या दिवशी हसू वाटेल ना त्या दिवशी हसायचं, ज्या दिवशी मटण खाऊ वाटेल त्या दिवशी मटण खायचं, ज्या दिवशी अंडी खाऊ वाटेल त्या दिवशी अंडी खायची, ज्या दिवशी वांग बटाटं खाऊ वाटेल त्या दिवशी वांग बटाटं खायचं, ज्या दिवशी वडापाव खाऊ वाटेल त्या दिवशी वडापाव खायचा, ज्या दिवशी कुठं हिंडाय जाऊ वाटेल तिकडं हिंडाय जायचं, ज्या दिवशी कुठं नाही जाऊ वाटेल त्या दिवशी घरी झोपायचं, ज्या दिवशी शिलाई मशीनचं काम करू वाटेल त्या दिवशी शिलाई मशीनचं काम करायचं, ज्या दिवशी आराम करू वाटेल त्या दिवशी आराम करायचा, ज्या दिवशी दिवसभर व्हिडिओ काढू वाटेल त्या दिवशी दिवसभर व्हिडिओ काढायचं, ज्या दिवशी दिवसभर लाईव्ह बोलू वाटेल त्या दिवशी दिवसभर लाईव्ह बोलायचं. ही मी नियोजन करून ठेवलेलं आहे, म्हणजे आखलेलं आहे की आपण कोणाचा फरक पाडून घ्यायचा नाही आपल्यावर. आपलं जीवन आहे, आपल्या पद्धतीनं जगायचं. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, कोणी वाईट म्हणा कोणी चांगलं म्हणा. <laughs> मला एखादा वाईट म्हणला म्हणजे मी वाईट झाले असं नाही. ते आपापले विचार असतात, ती मांडले जातात. त्याच्यामुळं कसं आहे भाऊ बहिणींनो, बास एवढंच मी बोलन. तर चला, आज सकाळी खाल्ल्या टांगड्या, आता केली अंडी खाऊ वाटली होती, अंड्याची चटणीचा बेत आहे आज, नादखुळा अंड्याची चटणी. आता अंड्याची चटणी खाणार आहे.
आणि ती बी भाकरी खाऊ वाटली नाही आज मला बाजरीची, म्हणून मी चपाती करायला लावली पुरीला चपाती. आज पुरी गबगबीत चपाती आणि अंड्याची चटणी मला आणून देणार. आणि जर जमलं तर शॉर्ट व्हिडिओ मी नक्कीच बनवीन. जेवणाचा मोठा व्हिडिओ लॉंग जरी नाही बनवला तरी शॉर्ट बनवीन, आणि जर नाही बनवला तर मग नाही बनवला, पण मी बेत काय बनवणार ती पण सांगते. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. शिवन्या, पूर्वा, पिया, काय चाललंय? आ कांदा चांगला तळून घे चटणीचा, बर का? कांदा चांगला तळून घ्यायचा तेलात. चटणी कशी झाली पाहिजे, टमाटा टाक एखादा, अंड्याची चटणी छान चमचमीत.